नमस्कार, Ashwinis Recipe मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण अतिशय पौष्टिक असणारं शेवग्याच्या शेंगाचं सूप कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, 4-5 शेंगा घेतल्यात. शेंगा घेताना कोवळ्या घ्यायच्यात आणि शक्यतो सूपसाठी ताज्या शेंगा वापरायच्यात. त्या शेवग्याच्या शेंगा आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायच्यात. साधारण या साईजचे मी तुकडे करून घेणार आहे सगळ्या शेंगाचे. इथे मी एक कुकर गरम करायला ठेवले. कुकर कढई काही घेऊ शकता. त्यामध्ये थोडंसं मी बटर घालते. त्यामध्ये आपल्याला लसूण घालायचं आहे, आलं घालायचं आहे, एक तुकडा दालचिनी, 2 लवंगा, 2 तमालपत्र घालायचे आणि एक कांदा घालायचा आहे. आता बटर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही बिना तेल बिना बटरसुद्धा हे सूप बनवू शकता. आता हे असं मिनिटभर मी फक्त याला परतून घेणार आहे आणि यामध्ये एक हिरवी मिरची घालणार आहे. आता हे थोडंसं असं परतून झालेलं आहे. यामध्ये आपण कोथिंबीरच्या काड्या घालूया, साधारण मुठभर घालायच्या. याने टेस्ट खूप छान येते, याला फ्लेवर छान येतो. आणि लगेच आपल्याला यामध्ये शेवग्याच्या शेंगा घालायच्या आणि यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. साधारण 1 लिटर एवढं पाणी घातलं मी यामध्ये. आता यामध्ये मीठ घालायचे, एकदा याला मिक्स करून घ्यायचे आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला याची एक शिट्टी करून घ्यायची. जर तुम्ही कढईमध्ये या शेंगा शिजवणार असाल तर 10 ते 12 मिनटं लागतील. तर याची वाफ गेलेली आहे आणि या शेंगा देखील व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहेत. बघू शकता शेंगा एकदम छान शिजल्यात. आता अशा पद्धतीने आपल्याला या काढून घ्यायच्या आणि याला गार व्हायला ठेवायचे. आता यातले जे मसाले आहेत, आपण दालचिनी, लवंग आणि तमालपत्र यामध्ये टाकलेलं, ते मसाले या स्टेजला आपल्याला काढून टाकायचे. आणि त्याचा सगळा फ्लेवर यामध्ये उतरलेला आहे. आणि हे जे पाणी आहे आपल्याला फेकून द्यायचं नाही, हेच आपल्याला नंतर वापरायचं आहे. आता या शेंगा गार झालेल्या आहेत. आता आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे घालूयात. आता यासोबतच आपल्याला यामध्ये थोडी कोथिंबीर आणि पुदिना घालायचा आहे. आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचे आणि गरजेप्रमाणे आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता हे मी मिक्सरमधून फिरवून घेतलेले, बघू शकता एकदम व्यवस्थित झाले. आता आपण ज्या कुकरमध्ये हे शिजवून घेतले ते जे पाणी आहे ते घ्यायचे आणि अशा पद्धतीने एका स्ट्रेनरने किंवा गाळणीने आपल्याला याला गाळून घ्यायचं, म्हणजे यामध्ये जो चोथा आहे तो सगळा निघून जाईल. हे असंच घ्यायचं नाही आपल्याला, गाळूनच घ्यायचे. हा जो वरती राहिलेला चोथा आहे आपल्याला फेकून द्यायचा आहे. आता हे आपण एकदा गॅसवरती ठेवूयात आणि याला एक उकळी येऊ देऊयात. आता याला आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आणि यामध्ये काही मसाले घालायचे. जर गरज वाटत असेल तर थोडंसं मीठ घालायचं यामध्ये, थोडं काळं मीठ घालते मी, जिरेपूड घालूयात, याला आता चांगली उकळी आलेली आहे. गॅस करूयात बंद. यामध्ये थोडी काळी मिरी पूड घालायची आणि लिंबाचा रस घालून मिक्स करून घ्यायचं आहे. तर पिण्यासाठी आपलं एकदम मस्त आणि सुपर हेल्दी असं शेवग्याच्या शेंगाचं सूप तयार आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.